केवळ बोर्डाची परीक्षा किंवा पदव्या घेऊन विद्यार्थ्यांचा विकास होत नसतो, तर स्पर्धा परीक्षेतूनच जीवनाला नवी कलाटणी मिळत असते, असे प्रतिपादन राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धर्मराव बाबा आत्राम यांनी केले. ते शनिवार अठ्ठावीस सप्टेंबरला वासवी सेलिब्रेशन हॉल करिअर मार्गदर्शन महाशिबिरात अध्यक्षीय स्थानावरून बोलत होते. अध्यक्षीय स्थानावरून पुढे बोलताना नामदार धर्मराव बाबा आत्राम म्हणाले की, स्पर्धा परीक्षेतील यश हे किती नामांकित शाळेत शिकलो यावर अवलंबून नसून केवळ गुणवत्तेवरच आधारित असून सामान्य वर्गातूनच स्पर्धा परीक्षा मिळवण्याचे प्रमाण अधिक आहे. जिद्द आणि मेहनत बरोबर अभूतपूर्व यश हा फॉर्म्युलाही त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. केवळ दहावी बारावी पदवी घेऊन उत्तीर्ण होणे म्हणजे शिक्षण नव्हे, तर स्पर्धा परीक्षेत यश संपादन करून M P S C U P S सीचे लक्ष्य गाठणे हेच खरे शिक्षण असून यातून जीवनात, कुटुंबात, पर्यायाने समाजात एक नवी कलाटणी प्राप्त होते आणि विद्यार्थ्यांनी उत्तम व दर्जेदार शिक्षण घेऊन स्पर्धा परीक्षेकडे अधिक लक्ष घालणे काळाची गरज असल्याचे म्हणत मोलाचे मार्गदर्शन यावेळी केले. यावेळी सिनेट सदस्या तनुश्री आत्राम, रवींद्र वासेकर, बबलू हकीम, सुरेंद्र अलोने यांनी सुद्धा स्पर्धा परीक्षेविषयी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचे मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले, तर उपस्थित सर्वांना भारतीय संविधान पुस्तक भेट देण्यात आले.